बैलगाडी क्षेत्रातले दोन देव मोठा लक्ष आणि बकासूर एका बाजूला उभं राहिले तुम्हाला 100% दिसतील.
एकदम उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन करताय. मला वाटतं या पद्धतीत तुमचं दोघांचं बॉन्डिंग जर असं चालू राहिलं तर बक्षीस ठेवायला तुम्हाला एखादी नवीन खोली नक्कीच लवकर बांधायला लागेल. बकासूरला पहिलं इन्व्हिटेशन दिलंय, तर बकासूर त्या मैदानात जाणार आहे का?
जाणार, 100% जाणार.
जाणार आहे.
हो.
त्यांच्याविषयी काय म्हणाल?
नाही, त्यांना बी अभिनंदन. त्या पहिल्या महाराष्ट्र केसरी बैलाच्या मालकीने आहे.
झाले. मित्रांनो, आपण आलोय शर्यत क्षेत्रातला लाभलेला कोहिनूर एकादश हिंद केसरी बकासूरच्या गोठ्यावरती. मामा, आज मैदान झालं महाराष्ट्र केसरीचं आणि बकासूर परत नेहमीप्रमाणे निकाल रेषेवर एक गरुड झेप पद्धतीने उडी घेऊन एक प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय. आज कसं काय नियोजन होतं?
नियोजन म्हणजे अचानक झालं आणि आपण दोन नंबरचा म्हणजे म्हणाय त्याला पाहिला तो बैल उजेडात नव्हता एवढा. आपण त्यांचा एक फोन आला, आपण त्यांना फोन केला, ते म्हणजे देतो मामा. मग बाब्याला माहितला होता, पण त्यांचा बाब्याचा पायरा झालता, तर म्हणजे दुर्गा आहे, काय करायचं म्हणून पाहू आपण. आता बैल पी चांगला पळतो, फक्त लोकांना वाटत असेल की बैल पळत नाही, पण तो बैल पी पळायचा. आपल्या फायनल मध्ये 2 नंबरला उतारली होती गाडी, त्याच्यामुळे त्यांना एका शब्द हा म्हणलो.
आजचा दिवस तसं खऱ्या अर्थी ऐतिहासिकच म्हणावा लागेल, कारण सकाळी उर्मिलाताई पहिल्यांदा बकासूर पाशी आल्या आणि त्यांनी ती बाईट दिली. त्यांचं एक मैदान होतं आहे पुढं, ते त्यांनी बकासूरला पहिलं इन्व्हिटेशन दिलंय, तर बकासूर त्या मैदानात जाणार आहे का?
जाणार, 100% जाणार.
जाणार आहे.
हो.
त्यांच्याविषयी काय म्हणाल?
नाही, त्यांना बी अभिनंदन. त्या पहिल्या महाराष्ट्र केसरी बैलाच्या मालकीने आहे.
झाले.
त्यांना पी मनापासून आम्ही त्या परवाच्या मैदान त्यांच्या बैलांनी घरची गाडी एक नंबर केला, त्यांना बी अभिनंदन. पहिला महिला म्हणजे बैलगाडी क्षेत्रात महाराष्ट्र केसरी झाले.
आणि सकाळी एक साम्राज्याचा जो गट होता त्यावेळेस सनी ड्रायव्हर गाडीवर बसले होते, ते कसं काय ठरलं होतं?
नाही, ठरलं माहिती, मोबाईलनी बसवला होता आणि बकासूरच्या गाडीवर बसेन सनी ड्रायव्हर आपलं चांगलंच आहे, बकासूरच्या गाडीवर दिसन एवढ्या महिन्यात, 1.5 महिन्यात.
पण ते तर एक प्रकारे तो एक आश्चर्याचा धक्काच होता. जसं काही ट्रोलर्सचा जो यॉर्कर असतो त्याच्यावर तुम्ही जो षटकार मारला तो थेट असा ग्राउंडच्या बाहेर गेले
नाही, लोकांच्या मनात आहे की सनी ड्रायव्हर आमचं काय, तसं आमचं कुणासंग काय वैर नाही, आम्ही सगळ्यांच्या काय पळ आणि तो पुढे पाहणार. लोकांच्या मनात नाही, लोकांनी ते कमेंट करू नका कुणाला, कोणत्या बैलाला ट्रोल करू नका, कोणत्या मालकाला ट्रोल करू नका.
बरोबर.
थोडं होतं जोशामध्ये काही लोक करतात, ते त्यांचा जोश नंदी त्यांचा आनंद होतो.
कारण बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये कसं असतं, ड्रायव्हर्स बदलत असतात, पैरे बदलत असतात, सगळेजण एकमेकांबरोबर पळत असतात आणि सगळ्याच मालकांचं बॉन्डिंग हे एकत्र असतं किंवा ते कधी एकमेकांच्या पैऱ्यामध्ये पळत असतात. त्यामुळे बैलगाडा शर्यत क्षेत्र हे एक अर्थी आपण म्हणतो की हे आपण इथं माणसं कमवतो आणि ते कमवली पाहिजेत. आणि आज जी गाडी चालवली होती ते आप्पा ड्रायव्हर होते, त्यांच्याविषयी काय सांगाल?
नाही, ते ड्रायव्हर एक नंबर आहे. गाडी त्यांनी एक नंबर आणली, त्याच्यात त्यांना पण मनापासून शुभेच्छा. एक नंबर करून दिला बकासूर. त्यांना म्हणलं मला एक नंबर करून द्या, माझा बैल आहे तो पाहणार, तुम्हाला बी बैल नाराज नाही करणार.
ते म्हणले मामा एक नंबर करून देतो. आणि त्यांनी त्यांचं स्वप्न बी गाडी बसायचं होतं, त्यांचं स्वप्न बी त्यांनी साकार केलं आणि एक नंबर करून दिलं. त्यामुळे ड्रायव्हरला अभिनंदन.
दोन गोष्टी आहेत. एक तर तुमचं नियोजन, त्याचा पण अंदाज लावता येत नाही. कितीतरी वेळा मैदानामध्ये सोशल मीडियावरती, आता आज मैदान झालं तर संध्याकाळपासून बाईट चालू होतील की बकासूर उद्या पळणार, कुठल्या मैदानात पळणार, त्याचे व्हिडिओज असतात. त्याच्यामध्ये खरा पायरा कधीच नसतो. आणि तुम्ही
पायरा पायरा आपण सांगत नाही, मैदान सांगतो या मैदानात पाहणं आहे, फक्त पायरा नाही सांगत आपण. लोकांना वाटत काही लोक पायरा सांगतात, आपण सांगत नाही. पण पहिल्यापासून मी पायरा कधी सांगितलाच नाही. काही लोक हे करतात. आता परवा 2-3 मैदानात ते मोहिनी पायरा केला त्याच्यामध्ये जरा माहीत झाला. तो माहीत नसता झाला तिथे आपण सांगून एक नंबर केला असता.
आणि बऱ्याच वेळा असं होत असतं की डाऊनफॉल आपण ज्याला म्हणतो, एखादं मैदान 1, 2, 3 मैदान बकासूरचा पराभव होत असतो, पण त्याचा बाउन्स बॅक पण त्याच्या दुप्पट वेगाने असतो. म्हणजे आपण एक असं म्हणू शकतो की म्हणजे काय, जेव्हा माणसं खचतात किंवा डाऊनफॉलला असतात, अशा वेळेस तुम्ही कोहिनूर बकासूरची जी स्टोरी ती नक्की एकदा बघा, कारण यापेक्षा बेस्ट उदाहरण मला तर वाटतं की असं असू शकत नाही. आणि आता इथून पुढे बकासूर कधी दिसेल?
आता इथं पुढं बैल डायरेक्ट 12 तारखेला.
डायरेक्ट 12 तारखेला. आणि विराट?
विराट 7 तारखेला.
विराटचं पण नियोजन आता तुम्हीच करता?
हो, मीच करतो.
कधी?
7 तारीख.
7 म्हणजे आता 2 दिवसांनी दिसणार आहे.
हो हा, 2 दिवस.
तो पण नवीन पायऱ्यात दिसणार आहे का?
नाही नाही, पायरा टॉपचा आहे आणि पायरा आपल्या जवळच्या मित्राचाच पायरा आहे.
तुमचं हे नियोजन आणि बकासूरचं यश हे कायमच असं पुढं वाढत जाऊ. आणि ज्या पद्धतीत आता तुम्ही नवीन नवीन म्हणताय पण एकदम उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन करताय, मला वाटतं या पद्धतीत तुमचं दोघांचं बॉन्डिंग जर असं चालू राहिलं तर बक्षीस ठेवायला तुम्हाला एखादी नवीन खोली नक्कीच लवकर बांधायला लागेल.
आताच ठेवायचा जागा नाही पण आता.
<laughs> मी बघितली, कारण बरीच बक्षीस तुमच्याकडे इथं पण आहे.
नमस्कार.
आपल्या बरोबर आहेत रणजित सर. सर, तुमचा या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधला अनुभव खूप जुना आहे. किती वर्षापासून साधारणतः तुम्ही या क्षेत्रात आहात?
आता या क्षेत्रात जवळजवळ 17 ते 18 वर्ष झालं आहे.
हा. आणि आज जे नियोजन झालं दुर्गाचं म्हणा किंवा ड्रायव्हर होते आपले आप्पा ड्रायव्हर, तर त्या नियोजनात तुमचा पण सहभाग होता का?
पहिला मामानेच केला होता.
हम्म.
पण मामांना ड्रायव्हरचा एक प्रश्नचिन्ह होतं.
हम्म.
ड्रायव्हरसाठी रात्री मग थोडंसं सजेशन देऊन रात्री आम्ही सगळ्यांनी, मामा असेल, मोहिल असेल, सगळ्यांनी आम्ही एक विचार करून आप्पा ड्रायव्हर काढून दे.
हम्म.
त्यांची बकासूरची गाडी आणण्याची इच्छा होती म्हणून म्हणलं त्यांना एकदा चान्स देऊन बघावा. आपण त्या सार्थ केलं, चान्स दिला, त्या विश्वासावर पात्र ठरले आप्पा.
खरंच एकदम सुंदर पद्धतीत तिन्ही फेरे गाडी पळाली. एकदम अशी निर्विवाद वर्चस्व आपण जसं म्हणतो त्या पद्धतीत गाडी पळाली आणि बऱ्याच दिवसांना पुन्हा ते निकाल रेषेवरती ते स्टँडिंग असतं ते परत बकासूर त्या पद्धतीत एकदम उत्कृष्ट होतं. सगळ्याच गाड्या फायनल मध्ये टॉपच्या होत्या आणि सगळ्यात चांगल्या पद्धतीत पळाल्या. पण ज्या पद्धतीत बकासूर आणि दुर्गाची गाडी पळाली ते दरवेळेस जसं आपण म्हणतो की बकासूर निकाल रेषेवरती जास्त गाडी ओढायचा प्रयत्न करतो किंवा त्याला निकालाचा बादशाह वगैरे आपण म्हणतो किंवा ते त्याला म्हटलेलं आहे की ते त्याचं नावच पडलेलं आहे त्याचं. तर आज थोडंसं वेगळं बघायला मिळालं की खालपासूनच गाडी एकदम अशी अट्रॅक्टिव्ह पद्धतीने जुळून पळल्यागत होते. मग हे ड्रायव्हिंगचं यश होतं की त्या तिघांचा ताळमेळ एकदम उत्कृष्ट बसला होता?
ताळमेळ लागणं, साज जमणं हे बैल क्षेत्रामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि तसा आज साज जमला. दुर्गा बी खरोखर तिन्ही फेर चांगला पाहिला. दोन फेर पाहिला की बैल थोडस बकासूर दोन फेर पाहिला की नर्वस बैल होते ते. पण दुर्गा बी आज तिन्ही तिन्ही फेर, तिसऱ्या फेर दुर्गा निघून जायला होता. आणि त्याच्यापेक्षा बकासूर आज काहीतरी वेगळं करून दाखवलं की खालीच बैल थांबत नव्हता. बैल खाईनच निघून जायला होता बैल.
हा, दोन वेळा तीन तीन.
त्यावेळी आमचे मित्र सुहास भाऊने सांगितलं की आज काहीतरी वेगळं करू शकतंय, जे अपेक्षित आहे त्यापेक्षा काहीतरी वेगळं आज आपण बघू शकतो. आज आपल्याला बकासूर काहीतरी वेगळं दाखवू शकतो, काहीतरी करून दाखवणार आज बकासूर.
कारण मैदान बदललं, तारीख बदलली की जे त्याचे रेकॉर्ड्स बदलत असतात. असा हा बैलगाडा शर्यत क्षेत्राला लाभलेला देव, त्याविषयी काय सांगाल?
बैलगाडी क्षेत्रामध्ये तुमचे गुरुवर्य मार्गदर्शक मोरे का सांगत असतात, गावदूत बैलांचा देवदूत. असा बैल इथून पुढे कधी होणार होईल का नाही काय माहिती नाही. इथून माग मोठा लक्ष्या, त्यानंतर बकासूर, दोन्ही बैलांनी जोपर्यंत बैलगाडी क्षेत्र तोपर्यंत या दोन्ही बैलांचं नाव खरोखर अजरामर राहणार.
खरंच आहे, कारण तुमच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा तुम्हाला देव ही पदवी मिळते ती सर्वोत्कृष्ट असते. त्यापेक्षा मोठा सन्मान त्या क्षेत्रात कुठलाच नसतो. हा या दोन नंदींना ऑलरेडी भेटलेला आहे. लक्ष होता ते लक्षाची जी गाडी पळायची त्यावेळेस तुम्ही त्याचे साक्षीदार होते. तर ते म्हणजे त्यावेळेस खरंच तेवढं मोठं अंतर असायचं का?
नाही, 100% लक्ष हा एकदम जवळनं बघितलेला बैल मी आहे. तसं आता बकासूरमध्ये थोडंफार माझा वाटा आहे असतो बकासूरच्या नियोजनामध्ये. तसा लक्ष सुद्धा माझा थोडाफार वाटा असायचा. तो बैल कुठं पळवायचा, काय करायचं, कोणासंग पळवायचा, ते थोडंफार माझं नियोजन असायचं. त्या बैलांना आम्हाला कधीच असं दावलं नाही की थोडक्यात झालं किंवा फुटाभर दोन फुट असं नाही.
नाही, ते अंतरच असायचं.
कम से कम कमीत कमी एक दोन तीन टांग, चार टांग, पाच टांग असं अंतर असायचं.
कारण आपण जुन्या रील्स बघत असतो बऱ्याचशा. तर आज कसं आपल्याला आपण चांगल्या टप्प्यात आहे असं म्हणलं तरी चालेल, कारण आज आपण हे सगळे
मुंबईमध्ये एक अनुभव सांगतो. शहर मुंबईमध्ये होती, माझ्याकडे एक शाहीर म्हणून बैल सांभाळता ओवल्याचा. आणि मुंबईमध्ये अशी अचानक शर्यत जमली.
लक्ष आणि शाहीर, माझा माझा स्वतःचा बैल शाहीर आणि एक लक्ष बी माझाच होता. तर मुंबईचे दोन लोक होते, तर मुंबईवाल्यांची शर्यत जमल्या. बोनोरीचं मैदान होतं, गाड्या दोन्ही सुटल्या, लक्ष बाहेर गेला. आमची गाडी एक 500 फूटच्या 500-600 फूट पुढे गेली असेल. शाहीर आणि तेव्हा सोनापाड्याचा माणिक होता आणि लक्षात 500-600 फुटाच्या बाहेर गेला आणि आम्ही सगळे म्हणजे आमच्यातले सगळे पोरं गेली नाचत जाऊन गाडी जिंकली जिंकली करून. परत लक्षानं आत येऊन ती गाडी एक टांग्यानं मारली होती. म्हणजे त्या बैलाचा रेकॉर्ड खरोखर जोपर्यंत जेव्हा कवा बैल क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा बकासूर आणि मोठ्या लक्षात नाव आवर्जून घेतलं जाईल.
तर त्यावेळेस जर आता कसं जो टप्पा चालू आहे हा सोशल मीडियाचा टप्पा आहे, आपण सगळ्यांनीच सोशल मीडियाचा वापर हा चांगल्या कार्यासाठी करत असतो, केला पाहिजे. त्यावेळेस जर खरंच युट्यूब वगैरे असतं तर तो आनंद आज आपल्याला भेटला असता.
जर त्यावेळी युट्यूब किंवा सोशल मीडियाचं माध्यम असतं तर लक्ष्या बैल महाराष्ट्रात नव्हे जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला असता.
हो, नक्कीच.
आणि त्यावेळी जर अशी बक्षीस असते, थार म्हणा हे असे मोठे मोठे गाड्या जेसीबी बक्षीस असते, तर वाटेगावच्या उत्तमभाऊच्या घरात जागा शिल्लक राहिली नसती की त्या गाड्या आणि ते बक्षीस लावायला.
क्षेत्रच हा.
इतका महान तो बैल होऊन गेला. म्हणजे अजून त्या बैलाची आहे आता अजून बैल एकदम ओके मध्ये आहे, पण शर्यत क्षेत्रात त्या बैलानं त्याचा काळ गाजवला.
आहे बैलगाडा शर्यत क्षेत्रातले हे दोन देव आहेत समजा, मोठा लक्षा आणि कोहिनूर बकासुर. इन फ्युचर शर्यत शौकीनांना कधी एकत्र बघायला भेटतील का? कारण दोन देव एकत्र बघायचं एक तो सुवर्णयुग असेल.
नाही, आमचंच चाललंय, बकासूर मोठ्या लक्षात दर्शनाला घेऊन जायचं आहे.
हा.
वाळवा तालुक्यामध्ये मैदान एखादं पडलं आणि तिकडे बकासूर जाणार असेल तर 100% आमचा ते प्रामाणिकपणे प्रयत्न आहे की मोठ्या लक्षात दर्शनाला बकासूरला घेऊन जायचं. आणि त्या काही दिवसातच आपल्याला ते 100% पाहायला मिळणार. दोन बैलगाडी क्षेत्रातले दोन देव, मोठा लक्ष आणि बकासूर एका बाजूला उभं राहिलेले तुम्हाला 100% दिसतील.
कारण मोठा लक्ष झाला, बकासूर झाला, परत पुण्यातली शान आपला मन्या झाला, यांची कारकीर्द म्हणजे एकदम वेगळीच आहे.
म्हणे
म्हणजे बैलगाडा शर्यत हे जर नाव पुढे निघलं तर यांचा पुढं उल्लेख ऑटोमॅटिक होतोच, कारण त्यांची कारकीर्द तेवढी तेजस्वी आणि मोठी. तर हे दोन देव नक्कीच जर एकत्र येत असतील तर पूर्ण सर्वांनाच शर्यत शौकीनांना तो एक सुवर्णक्षण असेल. आणि तुम्ही जसं म्हणताय तो क्षण लवकर यावा, म्हणजे सर्वांनाच तो सुवर्णक्षण पाहता येईल.
नाही, 100% तो बैल माझाच आहे, हा बैल माझाच आहे, त्यामुळे योग 100% लवकर येईल.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अनमोल वेळ मला दिला. आणि आज आपण जेव्हा मगाशी आलो होतो, थोडस सगळे इथे एकत्र होतो, तेव्हा आपण ती शर्यत लाईव्ह बघितली.
धन्यवाद, धन्यवाद.
प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये वेगवेगळं टायमिंग चालू होतं, कोण थोडस 10-15 सेकंदांनी पुढं इकडं तिकडं असं चालू होतं.
हा, पुढं तो मग हा.
पण ऍट the end जो रिझल्ट होता तो सगळ्यांच्या आवडीचा होता आणि शर्यत क्षेत्रातला हा जो देव आहे हा पुन्हा एकदा गरुडाच्या स्पीडने गरुड झेप घेत निकालाचा बादशाह जे त्याला नाव दिलं जातं ते सार्थ असं त्याने आज त्या त्या नावाला सार्थ असा पराक्रम करत त्या त्या दुर्गाची साथ पण तितकीच लाख मोलाची होती आणि त्या दोघांनी आणि आप्पा ड्रायव्हरांनी महाराष्ट्र केसरीचा बहुमूल्य सन्मान मिळवला. Thank you.